तुझं नाव काय?
माझं नाव संतोष बारसू सोंडे. मी कंडक्टरमध्ये होतो आणि एम एल गावी ड्रायव्हर होते.
मग कसं झालं?
आणि तिथं ते पोलीस चौकीजवळ ट्रॅफिक जाम होती, पुढे गाडी उभी होती, त्याच्या मागे आम्ही उभे होतो. पण आमच्या मागून एक मोठा कंटेनर आला, त्याने जबरदस्त आमची उभी गाडी ठोकली. जोपर्यंत त्याचे ब्रेक थांबले नाही तोपर्यंत त्याने आमची गाडी डायरेक्ट पुढच्या अँगलच्या गाडीमध्ये पूर्ण अर्थी टोटल लास्ट करून टाकली.
म्हणजे बसमध्ये उभी होती आणि मागून ट्रकने कंटेनरने धडक दिली.
उभी होती, मागून आला, धडक एकदम जबर धडक दिली डायरेक्ट की त्या समोरच्या क कंटेनरमधले अँगल पूर्ण आमच्या गाडीमध्ये आले. आमच्या गाडी पंधरा
आपल्या बसमध्ये किती प्रवासी होते? पंधरा. काही कोणाला जास्त लागलं आहे?
लागला आहे हात वगैरे फ्रॅक्चर आहे आम्हाला.
हो, म्हणजे
ड्रायव्हरचा हाताला पण,
ड्रायव्हर कंडक्टरला जास्त लागलं आहे.
हो, ड्रायव्हर तर दबले होते ड्रायव्हर, त्यांना लोकांनी सोड.
हो का? आणि पॅसेंजर दोन तीन पॅसेंजर जखमी आहेत.
हां, जखमी आहे, जखमी आहे. तिथे बरेचसे आहे बाकी आता छोटं मोठं लागलेलं आहे तिथं आहे. आम्हाला जास्त आम्हाला पुढे आणलं.
हो.